राधानगरी येथील वनक्षेत्रपाल कार्यालय स्थलांतर केल्यास विभागीय कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा वनहक्क व संवर्धन कृती समितीने दिला आहे. राधानगरी येथील मुख्य बाजारपेठेत असणारे वनक्षेत्रपाल कार्यालय गेल्या अनेक वर्षापासून येथे कार्यरत आहे. मात्र अपुऱ्या जागेचे कारण दाखवत हे कार्यालय गैबी नाक्याजवळ स्थलांतरित करण्याच्या हालचाली सुरू आहेत. यापूर्वीही नागरिकांनी कार्यालय स्थलांतरित करू नये यासाठी निवेदने दिली आहेत. मात्र प्रशासन स्थलांतरणास अडून बसल्याने कृती समितीने थेट प्रादेशिक वन विभागाच्या कार्यालयाला 3 जानेवारी रोजी टाळे ठोकण्याचा इशारा दिला आहे.
हे या ठिकाणी कार्यरत असणारं कार्यालय आता गेली 2 महिन्यापासून राधानगरीपासून 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती स्थलांतरित करण्याचा प्रभारी म्हणून कोणतरी एक अधिकारी आले, त्यांनी हा डाव घातलेला आहे. पण हा त्यांचा जो डाव आहे तो इथल्या लोकांच्या भावना आणि गरजा आणि समस्या लक्षात न घेता केल्यामुळं इथल्या वन कमिटी आणि इथल्या 5 गावातल्या ग्रामस्थांनी याला पूर्णपणे विरोध केलेला आहे. यासाठी ग्रामसभेने, ग्रामपंचायतीनं ग्रामसभा घेतल्यात आणि त्याचा ठरावसुद्धा केलेला आहे. जर हे ठरावाचा विचार त्यांनी वेळीच जर वरिष्ठांनी जर केला गेला नाही तर 3/1/2024 रोजी हजारोच्या संख्येनं या इमारतीच्या समोर, या कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन करून टाळे ठोकण्याचा प्रयत्न करणार आहेत.
याबाबत कृती समितीकडून जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, पोलीस प्रशासनाला निवेदने दिली आहेत. हे कार्यालय स्थलांतरित करू नये यासाठी तालुक्यातील काही ग्रामपंचायतींनी कृती समितीला पाठिंबा दिला आहे. यावेळी कृती समितीचे रमेश राणे, महेश तिरवडे, विक्रम पालकर, जेवण धनवडे, उमेश जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.